भावी आमदार केदानाना आहेर यांचा वाढदिवस महालपाटणे ग्रामस्थांनी केला उत्साहात साजरा. दिनांक 26 ऑगस्ट सोमवार रोजी महालपाटणे येथे देवळा तालुक्याचे लाडके नेते केदानाना आहेर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. केदानाना यांचे आगमन होताच जेसीबीच्या सहाय्याने त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. प्रथम केदानाना यांनी शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून दर्शन घेतले. यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. महालपाटणे गावाचे प्रथम नागरिक ग्रामपंचायत सरपंचा सौ सुरेखाताई प्रवीण ठाकरे यांच्या हस्ते सत्कार संपन्न झाला. यानंतर गावातील महिला बचत गट व देवळा कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती श्री शिवाजी दोधा अहिरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. केदानाना यांना पुढील वाटचालीस त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यांच्या दीर्घायुष्य लाभण्याची कामनाही केली. त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी सदिच्छा व्यक्त करत आपली साथ सदैव अशीच राहावी अशा भावना ग्रामस्थांच्या वतीने व्यक्त करण्यात आल्या. केक कापून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. या प्रसंगी ग्रामस्थांचे प्रेम बघून केदानाना यांनी गावातील उपस्थित ग्रामस्थांचे आभार मानले. कार्यक्रमासाठी महालपाटणे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, कर्मचारी, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य तसेच निंबोडा येथील दिलीप लालजी पाटील, प्रदीप निकम, शरद ठाकरे, मित्रपरिवार, देवळा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन व नानाजी गणपत ठाकरे, दादाजी भागा अहिरे, छबू आबा भामरे, गावातील तरुण मित्रमंडळ आदी जण उपस्थित होते. या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री नंदकिशोर सूर्यवंशी सर यांनी केले व नाना यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच पुढील काळातील आमदार म्हणून त्यांना संबोधित केले. अनेकांनी यावेळी शुभेच्छा देखील व्यक्त केल्या. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
पण नाही, समाजासाठी काहीतरी करायचं आहे, गावासाठी काहीतरी करायचं आहे, गावाचा विकास झाला पाहिजे. सातत्यानं माझा शेड आहे, प्रत्येक वेळा आले का काहीतरी काम करू देणार शिवाजी, बाकीला माहिती नाना आहे पाहिजेच माले, म्हणजे भांडून माया करणं ते करून घेतात. निश्चितपणाने आपल्याला जी संधी मिळालेली आहे त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. गेली होती की बाळासाहेब खरोलांच्या घरापर्यंत एक मोठी अडचण येते जायला, बाळासाहेब तुमचं काम मंजूर झालेलं आहे, पावसाळा संपला का काम चालू होऊन जाईल. हाडाचा कार्यकर्ता आहे, अनेक वर्षापासून तुम्ही समाजाप्रती गावामध्ये काम करतायत, पावसाळा संपणार, 15-20 दिवस पाऊस उघडणार ते आपण काम करून टाकू. आणि महादेव पांदीचा रस्ता पण झालेला आहे, तो जो आतापर्यंत आपल्या चिखलामधून जात होतो तो पण रस्त्याचं काम मंजूर झालेलं आहे. सत्ता नसताना काम करणं आणि सत्ता असताना काम करणं. मगाशी एक ठाकरे आला होता, बिचारा मनातलं बोलला तो, काय मनातलं बोलला की 9ले थांबलो, 14ले थांबलो, 19ले थांबलो, आता 24ले काय थांबू, ही वस्तुस्थिती आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करत असताना मला ह्या जिल्हा परिषद गटाने जिल्हा परिषद सदस्य केलं. माझं स्वतःचं मत नव्हतं. त्यात जास्तीत जास्त महालपाटणे.
तुम्ही भेट जाईल.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.